नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 19 जुलै 2025 रोजी म्हणजेच शनिवारी चाळीसगावमध्ये गणेश बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल 55 काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर 8 काठेवाडी मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. मेंढींचा देखील व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला भेटणारच आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी गणेश बच्छे यांच्या गाडीतल्या ज्या काठेवाडी मेंढ्या होत्या, खूप जबरदस्त मार्केट केलं होतं त्यांनी. खूप खतरनाक मेंढ्या वगैरे ते आणत होते, टॉप क्वालिटीच्या मेंढ्या, काठेवाडीच्या मेंढ्या ते आणत होते. पूर्ण वर्ष त्यांची अर्धी गाडी मेंढ्यांची तर अर्धी गाडी शेळ्यांची अशी चालत होती. तर यावर्षी देखील बघू यावर्षी काय होतं काही नाही, पण तरी ह्या गाडीमध्ये 8 मेंढ्या त्यांनी आणलेल्या आहेत. त्या मेंढीची क्वालिटी वगैरे देखील तुम्ही शेवटपर्यंत बघा. टोटल 55पैकी 50 शेळी गाभणे, उर्वरित 5 शेळी ही वेलेली शेळी असणार आहे. शेळींची तुम्ही क्वालिटी बघा, माप बघू शकता तुम्ही, कुठं लागते माप वगैरे, ते माणसांचं छातीपर्यंत माप लागतं, तुम्ही बघू शकता. एकदम क्वालिटीच्या शेळ्या आणलेल्या आहेत नेहमीप्रमाणेच. त्यांच्या मागच्या जर तुम्ही गाड्या पाहशाल, त्यांची व्हिडिओ जर तुम्ही पाहशाल तर तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहेत. हे बघा, म्हणजे अजून आहेत शेळ्या, महिन्याच्या आत जणणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल. काही 8 दिवस घेतील, काही 10 दिवस घेतील, काही मांडीवरच्या, आता काही 5 शेळ्या जणल्या पण म्हणजे. हे बघा, तर मोबाईल नंबर दिलेला आहे सोनूभाऊ धनगर आणि गणेश भाऊ बच्चे. सोनूभाऊ धनगर खरेदीसाठी तिकडे, गणेश भाऊ बच्चे इथं आहेत. तुम्हाला काही अडचण आल्यास बिनधास्त फोन करा. गाडी ही सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. हे बघा कासी वगैरे तुमच्या लक्षात येईल. टोटल 50 शेळी मित्रांनो गाभणी, 55पैकी 5 वेलेली, 8 मेंढ्या आहेत. त्याच्यात 5 मेंढ्या गाभणी, 3 मेंढ्या वेलेल्या आहेत, म्हणजे जनलेल्या मेंढ्या आहेत 3. गाडी उद्या शनिवारीच येणार आहे, म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही ऑन the way आहे, रस्त्यामध्ये गाडी आहे. गाडी निघून गेली गावापासून. सकाळी सकाळी गाडी चाळीसगावमध्ये टच असणार आहे. म्हणून जर कोणाला तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर गाडी ही रस्त्यामध्ये, जर तुमचे कोणी मित्र वगैरे शेळ्या घ्यायसाठी निघाले असतील तर त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना शेळ्या घेण्यासाठी मदत होईल. किंवा कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर रविवार शनिवारमध्ये, शनिवार रविवारमध्ये तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटेल. क्वालिटीच्या शेळ्या बघू शकता तुम्ही. शेळ्यांची शिंगडी बघा, एकदम 2-2.5 इंची शिंगडी बघतोय बघा. जवानीच्या शेळ्यात दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. हे बघा, आता तुम्हाला पुढे मेंढ्या दाखवतो, मेंढ्यांचा व्हिडिओ बघा. ह्या बघा, या ज्या डाग केलेल्या मेंढ्या दिसतात तुम्हाला, या वरती डाग आहेत, लाल कलरचा डाग बघा. ह्या बघा खाली मेंढ्या. मित्रांनो, मेंढ्यांच्या बाबतीमध्ये सोनू धनगर जबरदस्त आहे खरेदीसाठी, क्वालिटी मेंढ्या खरेदी करत असतात. मागचं फुल सीझन त्यांनी मेंढ्या विकल्या आणि गिऱ्हाईक देखील चांगलं झालं त्यांच्यापाशी, मेंढ्यांसाठी ग्राहक वगैरे जे होते तसं झालं टॉपचंच. तर ह्या टोटल 8 मेंढ्या खरेदी केलेल्या आहेत. 8पैकी 5 गाभणी, 3 वेलेल्या आहेत. कोणालाही घ्यायचे असेल तर लगेच संपर्क साधा. मेंढींबद्दल अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या. त्यांच्याखाली कोकरू आहेत, किती महिन्याचे वेलेले आहेत, ते सगळं तुम्हाला त्या 3 मेंढींच्या बाबतीत तुम्हाला समजेल. आणि ह्या मेंढ्या किती किती महिन्याच्या गाभणी आहेत, किती वेतामध्ये आहेत, हे देखील तुम्हाला त्यांच्यापाशी तुम्हाला माहिती भेटून जाईल.
तसं तुम्ही जा अनुभवी असणार, तुमच्या लगेच व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात येऊन जाईल की मेंढी ही कितवी वेतामध्ये आहे हे लगेच लक्षात येईल आणि गाभण वगैरे किती महिन्याची हे देखील पाहिल्यावर लक्षात येईल. तसं कासी वगैरे दाखवलं असेल तर लगेच समजेल आपल्याला. बघा कासींचे गड्डे वगैरे. मित्रांनो, मेंढ्या आणताना जे सोनू भाऊ धनगर आहेत हे एकदम कॅप्सूल सडवाले आणतात, छोटे सड म्हणजे कोकरू पिण्यासाठी मदत होईल असं. हे बघा माप बघा, खाली गड्डे बघा शेळींचे. हे बघा, जर तुमचे कोणीही मित्र शेळ्या घेत असतील किंवा मेंढ्या घेत असतील तर त्यांना हा व्हिडिओ 100% पाठवा, म्हणजे त्यांना घेण्यासाठी मदत होईल. उद्या गाडी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. उद्या शनिवार 19 जुलै 2025 रोजी गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. चाळीसगाव, जिल्हा जळगाव. सोनू धनगर, गणेश बच्छे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. गणेश बच्छे व सोनू धनगर यांची ही नवीन काठेवाडी शेळींची गाडी चाळीसगावमध्ये येते. टोटल 55 शेळींचं माप, 55चं 55 मोठ्या शेळ्या, त्याच्यामध्ये 5 वेलेल्या, 50 गाभणी, 8 मेंढींपैकी 5 मेंढ्या गाभणी आणि 3 मेंढ्या वेलेल्या असं तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, फुल तोलावरची मेंढी तुम्हाला बघायला भेटते. बघा बघा, कॅप्सूल सड बोललो तुम्हाला, एकदम कॅप्सूलसारखं छोटे सड तुम्हाला बघायला भेटतील, म्हणजे जेणेकरून कोकरू सहजरित्या ते सड वगैरे पिऊ शकते. बघा तिथं हा मेंढा पण आहे मेलमध्ये. जर कोणाला लागतील तसं तुम्ही संपर्क साधा. आता बघा ह्या क्वालिटीच्या शेळ्या, परत मेंढ्या शेळ्या सगळ्या क्वालिटीच्या आहेत, बघू शकता तुम्ही. ज्या काही शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ आणि मित्रांनो समोर पाहणं बऱ्यापैकी फरक पडतो. समोरातून शेळ्या भारी दिसतात. मोबाईल कधी कधी आपण थोडं वरून धरला तर शेळ्या दाबक्या दिसतात आणि खालून जर दाखवलं तर थोडं पाठीचा कणा वगैरे व्यवस्थित दिसत नाही. तर म्हणून जे समोर आपण पाहतो फुल नजरी तर शेळ्या चांगल्या दिसतात. आणि जे लोक घेऊन जात आहे ग्राहक, जे दाम लावत आहे हे देखील ते शेळ्यांना बघूनच दाम लावत आहे, ते काय व्यापाऱ्याला बघून दाम लावत नाही. या बघा, टोटल आपल्यापर्यंत जवळपास 6 मिनिटं 11 सेकंदाचा व्हिडिओ सोनूभाऊ धनगर यांनी पाठवलेला आहे. या बघा शेळ्या एकदम काळं सोनं मित्रांनो. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतापर्यंत जास्तीत जास्त तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. चौथ्याचं एक दोन आली आली शेळ्या असं असतं, ते पण ते समोरचे जबरदस्तीने त्या घ्याव्या लागतात. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, लगेच संपर्क साधा.